नमस्कार, राम राम मंडळी. आणि आत्ता आम्ही अक्षरशः आलेलो आहे आता लोणावळ्यातून पुढे खंडाळा घाटाला आलेलो आहे. आणि या खंडाळा घाटामध्ये या बघू शकता तुम्ही, इकडे दाखवा जरा गाड्या कशा इथे खंडाळा घाटामध्ये सुद्धा आता येत आहेत, जात आहेत, उतरत आहेत. आणि आत्ता हा सगळा जरा थोडासा प्रवाससुद्धा अवघड आहे, कारण यापूर्वी आपले जे मराठी बांधव आहेत त्या सगळ्यांनी काही यापूर्वी मुंबईमध्ये किंवा खंडाळ्याच्या घाटामध्ये अशी काही गाडी चालली नसणार आहे, त्यामुळे त्यांना खूप अडचणी येणार आहेत. परंतु सगळ्या अडचणींवरती मात टाकून आपण पुढे जात राहणार आहोत. आणि आपण आपलं गणा पैलवान यूट्यूब चॅनल ब्लॉग करतोय आपण, गणा पैलवान. तर या ठिकाणी धर रे. हां हां, गणा पैलवान गेले, काल पाठवले. हो, शूटिंग आहे त्यांचं. नाही नाही, काल पाठवले. काय करावं आता, कसं करावं, चालूच आहे सगळं. हां, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता त्या बाजूला सगळे आपले मराठा बांधव आहेत. ते दाद्यात पलीकडनं नीट गाडी घेरे. आता इकडं जाम झालेला आहे, पाठीमागं खूप मोठा उतार होता. आणि या सगळ्या गोष्टींमधून आता आपण जातोय मुंबईला आणि आज आपण थांबणार आहोत वाशी मुक्कामी. उद्या जाणार आहोत आपण मुंबई. चला, इथं आता या घाटामध्ये पूर्ण ट्रॅफिक जाम झालेला आहे खंडाळ्याच्या घाटामध्ये. आणि या खंडाळ्याच्या घाटामध्ये जिथं ट्रॅफिक जाम झालंय तिथेच आपले मित्रमंडळ, आपले भाऊबंधू सगळे नाचतायत आणि आनंद लुटतायत. एकाच्या पण चेहऱ्यावरती, यस, एकाच्या पण चेहऱ्यावरती दुःख नाहीये किंवा टेन्शन नाही, त्रास नाही की आपण इतक्या लांब मुंबईला आलोय तर त्याचं काय होईल. आणि इकडे येऊ शकता, आमची पण गाडी जरा गरम झाली आहे. पाणी संपलं. अच्छा, ह्यांची गरम झाली आहे का गाडी?
सगळ्यांच्या गरम झाले.
सगळ्यांच्या गाड्या गरम झाल्यात, कारण पहिल्या गिअरवर सगळ्या गाड्या चालतायत. पण आपल्या गाडीमध्ये आहे पाणी अजून. गरम झाली थोडीशी का नाही झाली? टायर गरम झालेत का नाहीत? कारण पहिल्याच गिअरवर सगळ्या गाड्या चालतायत, ब्रेक लागत ब्रेक लागत चालतायत. परिस्थिती जेवढी बिकट
तेवढाच मराठा तिखट.
तिखट. या नियमानुसार चालायचंय आणि पुढे चालत राहायचंय. जास्त जास्त पण पाणी ओतू नको. अरे खरंच ब्रेक लावून ब्रेक लावून दूर निघतोय. नको लय ओतू, नको नको, पाणी नको ओतू. ओके, तर इकडे पण बघू शकता फुल जाम झालंय ट्रॅफिक. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हे जे हा घाट आहे, मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सांगतो की जरांगे पाटलांची जी ही होती एक शिष्टमंडळासोबत बैठक होती, ती बैठक फिसकटलेली आहे आणि आता मुंबईकडे आम्ही जाण्याचं कन्फर्म झालेलं आहे. त्याच्यामुळे सगळेजण आता मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. हलगी ताल धरते, हलगीच्या तालावरती सगळे आता इथे नाचतायत सुद्धा. आणि हे आता आम्ही अगदी कुठे आहेत, मध्यभागीत आहेत, मध्यभागी एकदम. <clears throat> आणि हे आमचे दैवत मराठ्यांचा योद्धा चलो मुंबई यांच्या नावावरती निघालेले आहेत सगळे. चला पूर्ण, चला पूर्ण अखंड मध्यभागी, कुठे कोणालाच कल्पना नाही की आपण कुठे आहोत, पण जिथं आहोत तिथं आहोत, मस्त आहोत, मजेत आहोत. चला.